म्हसवड पोलिसांचा अवैध धंद्यावरील कारवाईचा धडाका सुरूच. माण तालुक्यातील पळशी येथील ग्रामसभेत घेतलेल्या दारूबंदी ठरावाच्या अनुषंगाने अवैध दारू विक्री सुरू असलेल्या पळशी येथील वाघजाई ढाब्याच्या आडोशाला चालू असलेल्या दारू विक्री धंद्यावर तसेच पळशी देवापूर आणि कारखेल येथील कासरवाडी फाटा येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह धाडशी पाऊल उचलून छापा टाकून 4 गुन्हे दाखल करून तब्बल 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यांचे समूळ नष्टीकरण व्हावे या उद्देशाने, त्याचबरोबर नुकत्याच झालेल्या पळशी गावातील ग्रामसभेत घेतलेल्या दारूबंदी ठरावाच्या अनुषंगाने काही अवैध दारू विक्री करणारे ठरावाला न जुमानता अवैध दारू विक्री करत असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह पळशी पिंपरी हद्दीतील वाघजाई ढाब्याच्या पाठीमागील बाजूस छापा टाकून देशी विदेशी दारूच्या बाटल्या, त्याचबरोबर पळशी देवापूर कारखेल येथील कासारवाडी फाटा येथे छापा टाकून 1,68,975 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून म्हसवड पोलीस ठाण्यात खालील आरोपीवर अवैध दारू विक्री अनुषंगाने गुन्हे दाखल करून धैर्यशील वामन खाडे, वाघजाई ढाबा, विक्रम संभाजी गायकवाड, कारखेल, वैभव बाबूराव बाबर, देवापूर, हनुमंत पांडुरंग चव्हाण, देवापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, राहुल थोरात, श्रीकांत सुद्रिक, भामाताई काळे, कोमल काळे यांनी केलेले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी नितीन तुपे, दिवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.